येतात. काही माणसं जन्माला येतात आणि देव होऊन जातात आणि त्यांचा सुगंध समाजमनामध्ये दरवळत राहतो. अशी व्यक्ती म्हणजे आजच्या आपल्या कार्यक्रमाचे, ज्यांचा आज आपण जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत, असे शिक्षण महर्षी व जुन्नर तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी कृष्णरावजी मुंडे यांची आज आपण या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष व माझे मित्र माननीय श्री विठ्ठल भोईर साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती जुन्नर, तसेच आदिवासी शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय सुरेखाताई मुंडे, शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री देवरामजी मुंडे साहेब, तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे पत्रकार, सर्व पत्रकार बंधू, त्याचबरोबर कृष्णराव मुंडे हायस्कूलचे सर्व मुख्याध्यापक व त्यांचे सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, माननीय कृष्णरावजी मुंडे साहेब यांचा जन्म आज दिनांक 2 एप्रिल म्हणजे आजच्या तारखेला 2 एप्रिल 1934 रोजी झाला. त्यांचं लहानपण आपल्या या तालुक्यातील राजूर गावामध्ये गेलं आणि त्यांचं शिक्षण फार गरिबीच्या परिस्थितीमध्ये या तालुक्यात झालं, घोडेगाव या ठिकाणी झालं, तसेच जुन्नर या ठिकाणी देखील त्यांचं शिक्षण झालं. त्यानंतर ते पुणे येथे शिक्षणासाठी गेले. तर आपल्या आदिवासी भागातील सर्वात पहिला मॅट्रिक झालेला जो विद्यार्थी असेल तर ते आपले कृष्णराव मुंडे साहेब होते. सर्वात पहिले मॅट्रिक उत्तीर्ण झालेले होते. त्यानंतर त्यांचं पुढील शिक्षण हे पुणे या ठिकाणी झालं. पुणे SP college या ठिकाणी ते MA ही परीक्षा उत्तीर्ण झाली. त्यावेळी त्यांना शासकीय निमशासकीय सेवेमध्ये अनेक नोकऱ्या मिळत होत्या, परंतु त्यांनी ती नोकरी स्वीकारली नाही. काही ठिकाणी थोडं काम केलं त्यांनी, नंतर मात्र त्यांनी ती नोकरी सोडून दिली, कारण त्यांच्यामध्ये व्यक्तिमत्वाचा खूप मोठा ठसा होता आणि त्या व्यक्तिमत्वाच्या जोरावर त्यांनी राजकारणामध्ये भाग घेतला. त्यांनी आपल्या जुन्नर तालुक्याच्या बाहेर म्हणजे इतर मतदारसंघामध्ये कर्जत, कर्जत, मुंबईमध्ये कर्जत या ठिकाणी त्यांनी आमदार या पदासाठी उभं राहून त्या ठिकाणी ते भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत. ही एक उल्लेखनीय बाब आहे. एक आदिवासी व्यक्ती ही आपल्या इतर मतदारसंघामध्ये जाऊन त्या ठिकाणी निवडणूक लढून आमदार झालेली व्यक्ती. त्यानंतर आंबेगाव या ठिकाणी देखील त्यांनी आपली विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. त्याचबरोबर त्यानंतर ते जुन्नर या ठिकाणी जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील निवडणूक लढवून भरघोस अशा मताने ते निवडून आले आणि त्यांनी आमदार म्हणून आपल्या या तालुक्यात कामकाज केलं. महात्मा ज्योतिबा फुले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन त्यांच्या डोक्यामध्ये सतत समाजात परिवर्तन घडवायचं असेल तर हे शिक्षणामध्ये सुधारणा झाली पाहिजे. आदिवासी लोकांना त्यावेळी शिक्षण नसायचं आणि त्यांचं शिक्षण झालं पाहिजे अशी त्यांची सतत त्यांच्या मनामध्ये प्रेरणा असायची आणि त्यामुळे त्यांनी आपल्या जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आश्रमशाळा, महाविद्यालय आणि हायस्कूल्स चालू केल्या आणि शिक्षण क्षेत्रामध्ये खूप मोठा ठसा त्यांनी उमटवला आणि आपल्या आदिवासी भागाचा त्यांनी विकास करण्याच्या दृष्टीने खूप खूप मोठे प्रयत्न केले, विकास घडवून आणला. आज ते आपल्यात नाही आहेत. सन 82मध्ये ते आपल्याला सोडून गेलेले आहेत. तर मी या ठिकाणी माझ्या गवारी परिवाराच्या वतीनं तसेच तहसील कार्यालयाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.